जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक एकाहत्तरचे निरूपण. श्री समर्थ ramdas swami आणि अभंगामध्ये कर्मभोगाचे काय परिणाम होत असतात हे अधिक विशद केलेले आहे. इंद्रासी उद्वेग सर्व काळमणी, माझे राज्य कोणी घेईना की, घेईना की कोणी बळिया दानव, घालिना की देव कारागृही, कारागृह देवादिकांचे चुकेना, तेथे काय जना चुकईल, चुकईल भोग हे काही घडावे, लागेल भोग केले कर्म केले, कर्म तुटे जरी भ्रांती फिटे, दास म्हणे भेटे संत जन, दास म्हणे भेटे संत जन. संत ramdas swami अभंगामध्ये नमूद करतात की कर्मभोगाचे परिणाम काय असतात हे विस्तृतपणे आपणास सांगत आहेत. त्याकरता समर्थ इंद्रदेवांचे उदाहरण सांगत आहेत. आपले राज्य कोणीतरी हिरावून नेईल असे त्यास सारखे वाटत असते. त्यामुळे इंद्राच्या मनामध्ये सारखी उद्विग्नता निर्माण होत असते. एखादा बलाढ्य दानव सर्व देवादिकांना पराभूत करून इंद्रपद घेऊन जातो की काय अशी इंद्रासारखी भीती वाटत असते. समर्थ पुढे सांगतात की अशा प्रकारे देवादिकांना सुद्धा तुरुंगवास चुकलेला नाही तर मनुष्य प्राण्याला कसा बरे चुकेल. सुख दुःखाचे असणारे कर्माचे भोग कधीही चुकविता येणार नाही. आपण ज्या प्रकारचे जसे कर्म करू त्याचे भोग आपणास निश्चितच भोगावे लागणार. अशा प्रकारे कर्माचाच सिद्धांत आहे. कर्मसिद्धांत भोगून झाल्यानंतरच मनाची भ्रांती फिटते असे समर्थ रामदास स्पष्टपणे सांगत आहेत. समर्थ पुढे असेही म्हणतात की संत जन भेटल्यानंतरच अशा प्रकारची प्रक्रिया घडून येत असते. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.